स्वातंत्र्यदिनी पंढरीतही उत्साह, आकर्षक तिरंगी विद्युत रोषणाई, फुलांच्या सजावटीने उजळला मंदिर परिसर. स्वातंत्र्यदिनाच्या निमित्ताने पंढरपुरातील विठ्ठल मंदिर तिरंग्यात उजळलं. पंढरपूर. एकीकडे देशात स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा होत असताना पंढरीचा विठुराया देखील देशप्रेमात न्हाऊन निघाला आहे. मंदिराला तिरंगी रंगाची आकर्षक विद्युत रोषणाई तसंच फुलांची आरास करण्यात आली आहे. यात सावळ्या विठुरायाचे राजस सुकुमार रूप अधिकच खुलून दिसत आहे. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आकर्षक विद्युत रोषणाई केली आहे. मंदिरावर दर्शन मंडप, भक्तनिवास येथे विद्युत रोषणाई केली आहे. तसेच मंदिरात देखील आकर्षक फुलांनी सजवले आहे. मंदिरातील प्रवेशद्वार, सोळखांबी, मंदिराबाहेर अशा ठिकाणी तीन रंगाच्या फुलांची आरास करण्यात आली आहे. सलग सुट्टीवर श्रावण महिना असल्याने भाविकांची गर्दी झाली आहे. फुलांची आरास केल्याने विठुरायाचे रूप अधिकच खुलून दिसत आहे. अशा या भक्तिरसात तिरंगी फुलांची आरास केल्याने देशप्रेमात देखील न्हाऊन निघाला असं म्हणलं तर वावगे ठरणार नाही. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Pandharpur.